नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवते रव्याचा प्रसाद. आज प्रगट दिन आहे ना स्वामींचा, म्हणून मी प्रसाद बनवून मंदिरात घेऊन जाणार आहे. तर इथं कढई ठेवली आहे मी, त्याच्यामध्ये तूप टाकून घेते. 3 चमचे तूप घेतले. हे घरचं शुद्ध तूप आहे. आता हे तळून घेते काजू आणि बदाम. बारीक गॅसवरती हलकंसं भाजून घेते. आता हलकंसं भाजून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्येच रवा घेते. आता रवा भाजून घेते. रवा चांगला भाजून घेते. तर रवा चांगला असं भाजून झाला. एक 10 मिनटं मी बारीक गॅसवरती भाजून घेतलाय. आणि इथं 1 वाटी रवा घेतला होता मी, त्याच्यासाठी इथं 2.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. ते गरम करून घेतलं दुसऱ्या चुलीवरती. आता हे थोडं थोडं मी मिसळून घेते. थोडं थोडं मिक्स करते. सगळं पाणी मी ओतून घेतलंय आणि गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे. मी झाकण ठेवते आणि 1-2 मिनटं अशीच वाफ आणते. तर मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये साखर टाकून घेते. 1 वाटी रवा होता, 0.75 वाटी मी साखर घेतलेली आहे. आता हे सगळे मिक्स करून घेते. साखर विरघळेल तशी आणि थोडंसं पाणी सुटणार.
तर पुन्हा एकदा झाकून ठेवते. आता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. बघा किती मऊ असा झालेला आहे प्रसाद. आता ते वेलची पावडर टाकून घेते. साखरेत मी बारीक केलेले आहे. आणि आता इथं तूप टाकून घेते थोडंसं. आणि आता हे सर्व मिक्स करून घेते. मीठ टाकून घेते किंचितसं. आता हे सर्व मिक्स करून घेते. अशा प्रकारे आपल्या प्रसादाचा शिरा तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आपण काढलेली चप्पल. महाराजांच्या तस्वीरीकडे बघा, हात जोडा.
चला चला चला, संध्याकाळी चला, पटापट.